हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा हा आवडता महिना असल्याचे मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मींची पूजा करून उपवास करतात. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात शंख देवी लक्ष्मीचा मोठा भाऊ म्हणून प्रगट झाला. अशा वेळी या महिन्यात शंखाशी संबंधित काही उपाय केल्यास ते आपल्याला फायदेशीर ठरू शकतात. मार्गशीर्ष महिन्याला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात शंख देवी लक्ष्मीचा मोठा भाऊ म्हणून प्रगट झाला. अशा वेळी या महिन्यात शंखाशी संबंधित काही उपाय केल्यास ते खूप फायदेशीर ठरू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार शंख वापरल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, तसेच इतर अनेक फायदेही मिळतात. मोत्याचा शंखाच्या साहाय्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळू शकतो. घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. तुम्ही सर्व सुखसोयीचा लाभ घेऊ शकाल. जाणून घेऊया मग मोत्याचा शंखासाठी उपाय. मार्गशीर्ष महिन्यात मोती शंखासाठी हे उपाय करावे. मार्गशीर्ष महिन्यात मोती शंख घरी आणावा. जर तुम्ही ते गुरुवारी किंवा शुक्रवारी आणले तर ते अधिकच चांगले आहे. कारण गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे, तर दुसरीकडे गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. मोती शंख घरी आणा आणि गंगाजल किंवा दुधात भिजवा. त्यानंतर संध्याकाळी संध्या आरती करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे ध्यान करताना मोती शंखात अक्षता भरून घराच्या मंदिरात स्थापित केलेल्या लाल कपड्यावर स्थापित करा. जर तुमच्याकडे अक्षत म्हणजे संपूर्ण तांदूळ नसेल तर त्याऐवजी तुम्ही हळदीच्या गुंठ्याभोवती कलव गुंडाळून मोत्याच्या शंखामध्ये ठेवा आणि नंतर तो शंख मंदिरात ठेवा. यामुळे घराची आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारेल. कर्ज, अतिरिक्त खर्च, अडकलेले किंवा हरवलेले पैसे, आर्थिक संकट, गरिबी इत्यादींपासून तुमची सुटका होऊ लागेल आणि हळूहळू तुम्हाला असे वाटेल की तुमची संपत्ती वाढत आहे आणि तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. याशिवाय मोठ्या शंखाशी संबंधित आणखी एक उपाय आहे जो तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी मोती शंख लाल कपड्यात गुंडाळून मंदिरात दान करा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी राहील आणि सकारात्मकता वाढेल. याशिवाय जर तुमच्या घराजवळ पवित्र नदी वाहत असेल तर तुम्ही लाल कपड्यात मोत्याचा शंख गुंडाळून तुमची इच्छा ही मनात धरून आणि भगवान विष्णूंचा मंत्राचा जप करताना पाण्यात शंखाला तरंगवू शकता. हा उपाय केल्याने सर्व त्रासातून आपल्याला मुक्ती मिळते. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की लक्ष्मी मातेला शंख हा का इतका प्रिय आहे किंवा त्यांच्या पूजेमध्ये शंख फुंकणे का शुभ असते? तर जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी लक्ष्मी देवी प्रगट झाली तेव्हा तिच्यासोबत शंखही प्रगट झाला. धार्मिक ग्रंथांमध्ये माता लक्ष्मीला सागराची कन्या आणि शंखाला तिचा भाऊ मानले गेले आहे. यामुळेच लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख फुंकणे आवश्यक आणि शुभ मानले गेले आहे.